सर्वांना नमस्कार. आज भगवान बिरसा मुंडा यांची पुण्यतिथी. बिरसा मुंडा हे स्वातंत्र्ययुद्धामध्ये सहभागी झालेलं आदिवासी नेतृत्व. यांचं पुस्तक वाचनाला मी सुरुवात करते. याचे लेखक आहेत डॉक्टर मोहन भागवत. बिरसा मुंडा, सगळ्यांची टोपी सारखीच. रविवारचा दिवस. चाईबासा मिशनमध्ये प्रार्थनेसाठी लोक जमा झाले आहेत. जर्मन लुथेरियन मिशनचे अध्यक्ष फादर नोट्रोट यांचे प्रवचन सुरू झाले. विषय होता ईश्वराचे राज्य. भाषणाच्या दरम्यान मुंडा जनजातीचा उल्लेख करून ते म्हणाले की भूतखेता, पहनाई आदी मुंडांच्या गावातील परंपरागत धार्मिक विधींसाठी निर्धारित राखीव जंगल मुंडांनी मिशनला सोपवावे. या त्यांच्या विधानावर उपस्थित मुंडा जनजातीच्या लोकांनी आक्षेप घेतला तेव्हा क्रुद्ध होऊन नोट्रोट त्यांनाच ठग, बेईमान, चोर इत्यादी म्हणू लागले. आपल्या जातीबांधवांवर फादर नोट्रोटनी केलेल्या या शेरेबाजीमुळे तेथे उपस्थित असलेला एक 14 वर्षाचा किशोर खवळून उठला. आपल्या जागेवर उभे राहून तो ओरडून विचारू लागला की कोणाला तुम्ही ठग, बेईमान म्हणता आहात? वनवासींनी आजपर्यंत कधी कुणाला फसविले आहे? जे काही ते घेतात त्याची पुरेपूर किंमत ते चुकवितात. दिलेले वचन कधीच मोडत नाहीत. मुंडांसारखे प्रामाणिक, सज्जन लोक शोधून सापडणार नाही. तो बोलतच राहिला, तुम्ही सर्व साहेब आहात, गोऱ्या कातडीचे आहात, राज्यकर्ते पण गोरेच आहेत म्हणून त्यांची बाजू घेता काय? आम्हाला वाटत होते की ते खाकी गणवेशात वावरतात तर तुम्ही पांढऱ्या, म्हणून तुमच्यात फरक असेल. पण आज आम्हाला कळले की वेश अलग असला तरी टोपी सगळ्यांची सारखीच आहे. त्या युवकाला ताबडतोब मिशनच्या शाळेतून काढून टाकण्यात आले. हाच तो युवक बिरसा मुंडा. मुंडा जनजातीचा इतिहास. परंपरेने जंगलामध्ये राहणाऱ्या समाजाच्या घटकाला वनवासी म्हणतात. साऱ्या जंगलाचे ते निसर्गसिद्ध स्वामी म्हणून पूर्वीच्या काळी त्यांना मान्यता होती. वनांच्या संरक्षणाचे सामाजिक कार्य ते करीत. या माध्यमातून समाजाच्या धारणेसाठी त्यांचे योगदान असे. त्यामुळेच त्यांना जंगलाचे राजे म्हणून अन्य राजांप्रमाणेच मान मिळत असे. भारतामध्ये वेगवेगळी राज्ये होती, भिन्न भिन्न जीवनपद्धती होत्या, परंतु एकाच संस्कृतीचे अनुयायी, एकाच भारतमातेचे पुत्र या नात्याने आपण सारे एक आहोत हा भाव जागृत होता. त्यामुळे भटकंतीच्या क्रमात कोणी जंगलातून नगरात तर कोणी नगरातून जंगलात वस्तीला गेले तर त्यांना परके मानित नसत. असे लोक आपसात मिसळून जात. परंतु मुसलमानी परचक्रांच्या कालखंडात अनेक राजांना पराजय पत्करून आपली राज्य सोडावी लागली. त्यामुळे धार्मिक बंधनांच्या माध्यमातून समाजाला संघटित ठेवणारी, वेळोवेळी त्यामध्ये सुधारणा, बदल करणारी जी व्यवस्था होती ती विस्कळीत झाली आणि 5-6 शतकानंतर तर ही व्यवस्था जवळजवळ लुप्तच झाली. आपल्या राज्यांमधून परागंदा झालेल्या या राजांनी ते जेथे गेले तेथील स्थानिक अधिपतींना पराभूत करून आपले वर्चस्व निर्माण केल्याचे अनेक दाखले मिळतात.
लढाईचा जो निर्णय असे तो सर्वांना मान्य असे, परंतु जनजातीयांच्या हक्कांबाबत हे राजे हस्तक्षेप करीत नसत. त्यांचा ते पूर्ण आदर करीत. अशाच एका भटकंतीच्या चक्रात मुंडा जमातीचे पूर्वज दक्षिण बिहारच्या पठारी भागातील जंगलात वस्तीला आले. चुटू आणि नागू हे ते दोघे भाऊ होते. चुटूने चुटिया नावाचे नगर बसविले, जे वर्तमान रांची शहराचा एक भाग आहे. या दोघांच्या नावानुसारच दक्षिण बिहारचा हा पठारी भाग छोटा नागपूर नावाने ओळखल्या जाऊ लागला, अशी दंतकथा आहे. डांबरसारखा चमकदार कृष्णवर्ग आणि सडपातळ ठेंगणा बांधा ही मुंडांची ओळख सांगता येईल. राहण्यासारखी जागा शोधून मुंडा कुटुंब जंगलात स्थायिक होत असे. शेती करण्याइतपत जमीन जंगल तोडून ते मोकळी करीत. अशा काही कुटुंबांचे मिळून गाव उभे होई. गावालगतच्या जंगलाचा एक भाग सरना म्हणजे पवित्र जंगल म्हणून वेगळा राखण्यात येई. विशेष प्रसंगी बोंगाच्या म्हणजे देवतांच्या कृपेसाठी तेथे बळी देण्यात येत. इतर वेळी त्या ठिकाणी कोणालाही जाण्याची अनुमती नसे. मुंडा गावाच्या मुखियाला मुंडाच म्हणतात. अशा काही गावाच्या मिळून होणाऱ्या समूहाच्या प्रमुखाला मानकी म्हणतात. मुंडा आपल्या गावच्या जमिनीचा जमीनदार मानल्या जात असे व त्याच्या मान्यतेशिवाय जमिनीचे व्यवहार होत नसत. त्यांच्या अधिकारांना कोणीही आव्हान देऊ शकत नसे. मुंडांची अनेक किल्ली म्हणजे गोत्रे होती. मुंडा जनजातीच्या रचनेचे केंद्र गाव होते. मुखियाला नाममात्र वसूल देणे एवढेच बंधन ग्रामस्थांवर होते. एक मुक्त स्वच्छंद जीवनक्रम व्यतीत करणारा असा हा समाज होता. अधिकारांवर अतिक्रमण. जोपर्यंत मुंडांचे जीवन साधे आणि आपल्या जंगलाच्या मर्यादेपर्यंत सीमित होते तोपर्यंत ते सुखी होते. कुठल्याही प्रकारची उणीव त्यांना भासली नाही. परंतु मुंडांच्या राजपरिवाराचा जेव्हा विवाहाच्या निमित्ताने बिहारच्या अन्य भागांशी व मध्य प्रदेशाशी संबंध येऊ लागला तेव्हा त्या राजांच्या दरबारातील डामडौल पाहून ते प्रभावित झाले आणि आपल्या गावांमध्ये तसे दरबार भरविण्याला त्यांनी प्रारंभ केला. मराठ्यांच्या वारंवार होणाऱ्या आक्रमणांना तोंड देण्यासाठी त्यांनी बिहारच्या अन्य प्रदेशातील तरुणांना व शिखांना आपल्या पदरी नोकरी दिली. दरबारातील सरदार, सेनापती, ब्राह्मण यांना देण्याइतपत पुरेसे धन मुंडा राजांजवळ नसे, म्हणून ते जमीन किंवा गावे त्यांच्या नावे लिहून देत. मग ते दरबारी त्या गावांमध्ये जाऊन ग्रामवासियांना हुसकावून बाहेर काढून गावाचा कब्जा घेत किंवा ग्रामस्थांना वेठबिगारी करायला भाग पाडीत. राजाकडून मिळालेल्या गावांनी त्यांची तृप्ती होत नसे. येनकेन प्रकारेण आपल्या जमीनदारीच्या विस्तारासाठी ते प्रयत्न करीत.
इंग्रजांची राजवट सुरू झाल्यानंतर ही परिस्थिती आणखी गुंतागुंतीची झाली. 1857च्या स्वातंत्र्ययुद्धाच्या वेळी आपसातील भेदभाव बाजूला सारून ज्या एकोप्याने भारतीयांनी इंग्रजांचा सामना केला होता, त्यामुळे सावध झालेल्या इंग्रजांनी भारतीयांच्या या एकजुटीला सुरुंग लावण्याचे धोरण अंगीकारले. इंग्रजांनी लहान लहान राजांना करवसुलीचे अधिकार दिले आणि जेवढा अधिक महसूल जमा होईल त्या प्रमाणात कमिशन ठरवून दिले. वसुली कशी होते याचे त्यांना काही सोयरसुतक नव्हते. त्यामुळे प्रजेवर अत्याचार होऊ लागले. याशिवाय आसामातील चहाच्या मळ्यामध्ये मजुरी करण्यासाठी जबरदस्तीने पकडून मुंडांना रवाना करण्याचे सत्र गोऱ्या साहेबांनी सुरू केले. इंग्रजी कायद्यामुळे वनवासींचा जंगलावरील पिढीजात अधिकार संपुष्टात आला. जंगले सरकारी मालकीची झाली. अजब न्याय! आजी कायदा इंग्रजी भाषेत आहे व गोऱ्या राजवटीपासूनच तो तसा चालत आला आहे. जंगलात राहणाऱ्या मुंडांना त्यांच्या मुंडारी बोलीशिवाय इतर भाषांचे ज्ञान नसणे स्वाभाविकच होते. याउलट इंग्रज किंवा त्यांच्या देशी कारकुनांना मुंडारी बोली समजत नसे. त्यांना मुंडांची समाजव्यवस्था, रीतिरिवाज, परंपरा यांची माहितीही नव्हती व ती जाणून घेण्याची गरज किंवा जिज्ञासाही अभावानेच होती. याचा फायदा घेऊन दुभाषी मुंडांचे शोषण करीत व कायद्याचा निर्णयसुद्धा मुंडांच्या विरोधातच जात असे. अशा प्रकारे मुंडांची अत्यंत दयनीय अवस्था झाली. एकतर जन्मभर कुणा महाजन, सावकाराकडे वेठबिगारी करायची, नाहीतर एक वेळ मिळाले तर मिठाबरोबर घाटो, मकईच्या कणसाचे शिजवलेले दाणे खाऊन अर्धपोटी अवस्थेत काम शोधित जंगलातून भटकणे हाच त्यांचा जीवनक्रम झाला. यातूनच पुढे संघर्षाचा सूत्रपात झाला. ईसाई धर्मप्रसारकांचा प्रवेश. 1857च्या स्वातंत्र्ययुद्धानंतर काही वर्षांनी युरोपमधून ख्रिश्चन धर्मप्रसारकांचा एक तांडा छोटा नागपूरच्या जंगलात धर्मप्रसारासाठी पोहोचला. भुकेल्यांसाठी अन्न, शिक्षणासाठी शाळा आणि रोग्यांसाठी दवाखाना असा सेवाकार्याचा त्यांचा दावा होता. रोमन कॅथॉलिक मिशन व जर्मन लुथेरियन मिशन यांचा या कार्यात पुढाकार होता. सेवेच्या आडून धर्मप्रसार करणे हा त्यांचा अंतस्थ हेतू होता. सतत 30-35 वर्षे कार्य करूनही त्यांना धर्मांतरणामध्ये मुळीच यश मिळाले नाही. परंतु नंतर मात्र अन्नासाठी वणवण भटकणारे वनवासी पोटाची आग विझवण्यासाठी ईसाई धर्माचा स्वीकार करू लागले. परंतु हे धर्मांतरण मनापासून नसल्याने शाळेत शिकवण्यासाठी ईसाई नाव आणि घरी परतल्यावर परंपरागत नाव असाही प्रकार चाले. रविवारी प्रार्थनेसाठी चर्चमध्ये जायचे आणि गावात परतल्यावर पूर्वजांची, बोंगाची आराधना करायची असा जीवनक्रम सुरू झाला. त्यातच ख्रिश्चन मताकडे आकर्षित करण्यासाठी पाद्र्यांनी त्यांना लालूच दाखविली की ते जर ख्रिश्चन धर्मात आले तर पाद्री त्यांची गेलेली जमीन परत मिळवून देतील.
गोऱ्या शासनकर्त्यांवर आमचे वजन आहे. तुम्ही जर संघटित होऊन अर्ज कराल तर जमिनी, जंगल परत तुम्हाला मिळावे म्हणून आम्ही शिफारस करू, असे पाद्र्यांकडून आश्वासन मिळाल्यानंतर मुंडांचे प्रमुख, ज्यांना सरदार संबोधित, ते संघटित झाले. आंदोलनाला तोंड फुटले. अर्ज रवाना झाले. सभा बैठकी भरू लागल्या. वातावरण तापू लागले. गोऱ्या शासनकर्त्यांच्या हे ध्यानात येताच त्यांनी ख्रिश्चन मिशनऱ्यांना बोलावून या चळवळीपासून दूर राहावयास सांगितले. कारण स्थानिक जमीनदारांच्या दबावामुळे इंग्रजी शासन जनजातीयांना त्यांचे अधिकार आणि जमीन परत देऊ इच्छित नव्हते. राज्यकर्त्यांच्या इच्छेपुढे मान तुकवून मिशनने या चळवळीतून आपले अंग काढून घेतले. सरदारी लढाई हा मुंडांसाठी फार मोठा विश्वासघात होता. जणू त्यांच्या पाठीत गोऱ्या विदेशी मिशनऱ्यांनी सुरा भोसकला. त्यामुळे सुन्न झालेले, चिडलेले भोळे, सरळमार्गी वनवासी आता ख्रिश्चन मिशनऱ्यांना याचा जाब मागू लागले. उलट मिशनरी मुंडा सरदारांना चोर, बेईमान, ठग म्हणून त्यांची निर्भत्सना करू लागले. एखादे मुंडा गाव ख्रिश्चन झाले की त्या गावच्या सरनास्थळाची, पवित्र जंगल प्रार्थनास्थळाची मागणी पाद्री करीत. परंतु मुंडा यासाठी कधीच तयार होत नसत. कारण मुंडांना त्यांची जमीन प्राणाहून प्रिय असते. मिशनकडून संचालित शाळांमधून शिकविणाऱ्या वनवासी विद्यार्थ्यांमध्ये त्यांच्या परंपरा, रीतिरिवाजांवर टीका करून त्याविषयी त्यांच्या मनात तिरस्कार, घृणा उत्पन्न करण्याचा उद्योग मिशनरी करीत. म्हणून आणि मुंडांचे परंपरागत पिढीजात अधिकार त्यांना परत मिळावे यासाठी मुंडा सरदारांनी संघटित होऊन गोऱ्या शासकांविरुद्ध संघर्ष प्रारंभ केला. यालाच सरदारी लढाई म्हणून प्रसिद्धी मिळाली. या संघर्षाची प्रतिक्रिया मुंडांना खोट्या खटल्यांमध्ये अडकवून किंवा लहान सहान अपराधासाठी कडक शिक्षा देऊन शासनकर्ते व्यक्त करू लागले. अत्याचारांना ऊत आला. अशा पार्श्वभूमीवर बिरसा या भूमीवर जन्माला आला. बिरसाचा जन्म व बालपण. 15 नोव्हेंबर 1875 गुरुवार या दिवशी उलिहातू नावाच्या खेड्यात बिरसाचा जन्म झाला. त्याच्या पित्याचे नाव सुगना मुंडा व आईचे नाव कर्मी मुंडानी होते. आपल्या मातापित्यांचे तो तिसरे अपत्य होता. गुरुवारला बिसुतवार, बृहस्पतिवारही म्हणतात, या वारी जन्मला म्हणून त्याला बिरसा हे नाव मिळाले. त्या काळच्या जनजातीयांच्या अवस्थेचे जे वर्णन अगोदर येऊन गेले आहे त्याला बिरसाचे कुटुंब अपवाद नव्हते. आज इथे तर उद्या तिथे ही त्यांची स्थिती होती. रोजच्या जेवणाचीही शाश्वती नव्हती. त्यामुळे बिरसाच्या जन्मानंतर सारे कुटुंब आयुभातू नावाच्या गावी वस्तीला गेले. तेथे त्याची मोठी बहीण दसकीर राहत असे.
जवळ थोडी जमीन बाळगून असल्याने दसकीरची अवस्था बरी होती. आपल्या वयाच्या इतर मुलांपेक्षा बिरसा खूपच वेगळा होता. शांत होता. नाकीडोळी सुंदर होता. थोडा मोठा झाल्यावर गुरांना चारण्यासाठी जेव्हा रानात जायचा तेव्हा जमिनीवर सुंदर सुंदर चित्रे काढायचा. बासरी तर इतकी मधुर वाजवी की रस्त्याने जाणारा कोणीही वाटसरू थोडा वेळ थांबून त्या मधुर सुरांचा आस्वाद घेऊन मगच पुढे पाऊल टाकीत असे. त्यामुळे मुंडांमध्ये तो कृष्णाचा अवतार भगवान आहे अशी धारणा हळूहळू मूळ धरू लागली. मुंडामध्ये अशी परंपरागत धारणा होती की कोण्या मुंडाच्या घरात परमेश्वराचा तो अवतार जन्माला येईल ज्याने नंदाच्या घरी जन्म घेतला होता. परंतु यावेळी तो लोकांचे मनोरंजन करणार नाही, आपल्या बासरीच्या स्वरांची भूल घालणार नाही, तर तो मुंडांना लढायला प्रवृत्त करील. शिक्षण आणि संस्कार. सुरुवातीला काही दिवस आयुभातूलाच जयपाल नाग नामक एका वनवासी व्यक्तीने चालविलेल्या शाळेत बिरसा जाऊ लागला. पण त्याची प्रखर बुद्धिमत्ता पाहून जयपाल नाग यांनीच त्याला एखाद्या मोठ्या व चांगल्या शाळेत दाखल करण्याचा सल्ला दिला. त्यावेळी बिरसाचे वय होते 11 वर्षे. सारे कुटुंब चाईबासा येथे आले, कारण चाईबासा येथे जर्मन मिशन स्कूलमध्ये त्यांना बिरसाला भरती करायचे होते. त्यासाठी सारे कुटुंब ख्रिश्चन झाले, कारण शाळेत प्रवेशासाठी तशी अट होती. बिरसा आता बिरसा डेव्हिड किंवा बिरसा दाऊद झाला. बुर्जू नावाच्या गावात ही शाळा होती. तेथे निम्न प्राथमिक शिक्षण आटोपून 1886 साली त्याने चाईबासाच्या जर्मन ईसाई मिशन स्कूलमध्ये प्रवेश घेतला. 1886 ते 1890 या काळात तो येथे शिकत असतानाच या चरित्राच्या प्रारंभी जिचे वर्णन केले आहे ती घटना घडली व त्याला शाळा सोडावी लागली. समाज सुधारणेची चळवळ. चाईबासा सोडून बिरसा चालकद येथे राहू लागला. मोलमजुरी करून तो आपले पोट भरीत असे. परंतु मन बेचैन होते. आजच्या दुरावस्थेतून आपल्या समाजाचा उद्धार कसा होईल, मी यासाठी काय करू, हेच विचार त्याच्या मनात घर करीत. परंतु मार्ग दिसत नव्हता. चालकद येथे एक वर्ष मोलमजुरी केल्यानंतर बिरसा खुंटी चाईबासा रस्त्यावरील बनगावला गेला. तेथे जगमोहनसिंह नावाच्या जमीनदाराकडे आनंद पांड हे मुन्शी म्हणून काम करीत. आनंद पांड हे प्रसिद्ध वैष्णव होते. त्यांच्याजवळ राहून बिरसा धार्मिक शिक्षण घेऊ लागला. मी कोण आहे, हे जग काय आहे, या पसाऱ्यात माझी भूमिका कोणती, धर्म म्हणजे काय आदी प्रश्नांवर चिंतन करू लागला. रामायण, महाभारत, गीता, हितोपदेश आदी धर्मग्रंथांचे अध्ययन करू लागला. ध्यानधारणेत त्याचे मन रमू लागले. हे सर्व करीत असताना बिरसाच्या लक्षात आले की त्याच्या म्हणजे मुंडा जनजातीच्या परंपरागत जीवनपद्धतीमध्ये, धर्मामध्ये काही परिवर्तन, सुधारणा आवश्यक आहेत. सिंगबोंगा म्हणजे विधाता ही मुंडांची मुख्य देवता असे.
त्याशिवाय आएगा, बनिता, नसान हे बोंगा रोग, दुर्दैव, अपघात घडवून आणणारे अपदेवता, बुरुबोंगा पर्वतांचे स्वामी, धारसीबोंगा, मनिताबोंगा, इकीरबोंगा या भाग्यनियंत्रक देवता यांचीही पूजा ते करीत. त्यांनी संतुष्ट व्हावे, शांत राहावे म्हणून त्यांना बळी देण्यात येई. धर्माचा खरा भाव न समजता लोक कर्मकांड, रूढी आणि कुरीतींनाच धर्म मानू लागले होते. बिरसाने आपल्या धर्माला या जंजाळातून मुक्त करून एक स्वच्छ, सरळ नवे रूप देण्याचा निश्चय केला. यासाठी या भूमीमध्ये प्राचीन काळापासून विद्यमान असलेल्या सांस्कृतिक मूल्यांचा व परंपरांचा आधार घेणेच त्याला सोयीचे वाटले. म्हणूनच 4 वर्षांच्या कठोर साधनेनंतर बिरसा जेव्हा समाजात प्रगटले ते काही निश्चित मार्ग ठरवूनच. पिवळसर धोतर, कपाळावर टिळा, जानवे असा वेश त्यांनी धारण केला. ते लाकडाच्या खडावा वापरीत. लोकांनाही तसेच वागण्याची प्रेरणा दिली. ख्रिश्चन मत परदेशातून आले आहे, त्यामुळे त्याच्या नादी लागल्यास आपल्याला आपल्या पूर्वजांपासून, परंपरांपासून फारकत घेणे भाग पडेल हे लोकांना समजावून सांगू लागले. हे सारे विचार त्यांच्याच भाषेत त्यांना समजतील, पचतील अशा पद्धतीने लहान लहान गोष्टींमधून दृष्टांत देऊन बिरसा समजावून सांगू लागले. तुळशीची पूजा, मांसाहार वर्ज्य, गोहत्या बंदी आदी शिकवण त्यांनी आपल्या समाजाला देणे सुरू केले. रामायण, महाभारत, गीता, हितोपदेश यांच्या अध्ययनाला उत्तेजन दिले. शुद्ध आचरणावर भर दिला. स्वच्छता, पावित्र्य यांचा आग्रह धरला. अनेक देवतांच्या जागी एकाच देवतेला आराध्य मानून जुन्या रूढी व अंधश्रद्धावर कठोर आघात केले. वानरांच्या मदतीने रामाने रावण व त्याच्या राक्षस सैन्याचा कसा निपात केला याचे वर्णन करून आपले अधिकार परत हवे असतील तर आपल्याला तसेच युद्ध करावे लागेल हे लोकांच्या मनावर बिंबवू लागले. त्याचबरोबर तेच युद्ध करू शकतील ज्यांचे जीवन शुद्ध आहे हेही सांगण्यास ते विसरत नसत. सरदारी लढाईमध्ये सहभाग. सुरुवातीला बिरसाच्या नव्या पंथाचे सर्वांनी ख्रिश्चन पाद्र्यांनीसुद्धा स्वागत केले. कारण त्यांच्या धर्मांतरणाच्या प्रयत्नांना वनवासींकडून फारसा प्रतिसाद मिळत नसे. त्यामुळे बिरसाच्या नव्या पंथामुळे मुंडा समाज हिंदुत्वापासून वेगळा होईल ही आशा ईसाई धर्मप्रसारकांच्या मनात उत्पन्न झाली. हाफमन नावाचा एक पाद्री चालकदजवळ वास्तव्याला असे. सुरुवातीला रानटी लोकांचा अंधविश्वास, मूर्खपणा असे मानून तो या लोकांना हसत असे. पण लवकरच त्याच्या लक्षात आले की धर्मजागरणाची ही लाट केव्हाही राजकीय आंदोलनाचे रूप घेऊ शकते. कारण मुंडा पारंपरिक शस्त्र व पुरेशी शिधासामग्री बरोबर घेऊन चालकदला येऊन तेथे मुक्काम ठोकू लागले. बिरसा आपल्या अनुयायांना शिकवण देऊ लागले. अबुआ राज एटे जना ओरो महारानी राज टंडफजना म्हणजे आपले राज्य येत आहे आणि इंग्रजांचे राज्य समाप्त होत आहे. त्यांनी भक्तांना विश्वास दिला की इंग्रज जर गोळीबार करतील तर बंदुकीच्या गोळ्यांचे पाणी होईल. त्यांनी प्रजेला सरकारला कर देण्याची मनाई केली आणि ठासून सांगितले की जमिनीचे मालक वनवासी आहेत. फादर हाफमनने हा सारा घटनाक्रम रांचीला कमिशनरकडे लिहून कळविला. इतर सरकारी अधिकारी आणि मिशनचे कार्यकर्ते पण गोऱ्या शासकांना सावध करू लागले. बिरसा भगवान झाले. चालकदमध्ये राहून धर्मप्रसार व सेवाकार्यात बिरसा एकतान झाले होते. एकदा असेच सेवाकार्यासाठी आपल्या अनुयायांबरोबर एका गावाहून दुसऱ्या गावाकडे जात असताना मध्ये एका जंगलात अचानक आकाश ढगांनी भरून आले. विजा कडाडू लागल्या. मुसळधार पावसाला सुरुवात झाली. बिरसा समोर चालले होते. तेवढ्यात प्रचंड आवाज करीत विजेचा लोळ डोळे दिपवत बिरसांवर कोसळला. मागून येणाऱ्या अनुयायांना वाटले बिरसा जळाला. परंतु लोळाच्या त्या उष्णतेने बिरसा करपला नाही. उलट त्याचे शरीर सोन्यासारखे पिवळे धमक दिसून चमकू लागले. अत्यंत तेजस्वी बनून ते त्या लोळातून बाहेर आले. त्यांच्या साथीदारांनी धावतच गावात जाऊन हा चमत्कार गावकऱ्यांना सांगितला आणि बिरसाला देवत्व प्राप्त झाले. बिरसा भगवान झाले आहेत अशी घोषणा ते उत्तेजित होऊन करू लागले. या प्रसंगानंतर बिरसाची स्वतःचीही खात्री झाली की तो भगवान आहे. लोकांना सांगू लागले, मी भगवान आहे. धरती आबा म्हणजे पृथ्वीचा पिता आहे. परकीयांच्या अत्याचारांमुळे त्रस्त, अपमानित धरतीला मी मुक्त करेन. तिची मानमर्यादा मी तिला पुन्हा मिळवून देईन. याच कार्याची प्रेरणा तुम्हाला देण्यासाठी मी आलो आहे. माझ्याबरोबर चला. हजारीबागच्या तुरुंगात. मुंडांनी हळूहळू जमीनदार ठेकेदारांसमोर झुकणे सोडून दिले. सरकारी कचेऱ्यांकडेही ते फिरकेनासे झाले. अर्जविनंतीला फाटा दिला. मुंडांची गावेच्या गावे ईसाई मतापासून फारकत घेऊन बिरसाच्या भजनी लागली. जे मुंडा ईसाई होते ते सुद्धा बिरसाईतांना साथ देऊ लागले. बिरसाच्या अनुयायांना बिरसाईत असे संबोधन मिळाले. आता कुठल्याही मुंडाला उचलून गाडीत कोंबून कुली म्हणून आसामच्या चहाच्या मळ्यात पाठविणे सोपे राहिले नाही. हे सारे असंतोषाचे, असहकाराचे वातावरण पाहून जमीनदार, ठेकेदार, गोरे शासक सावध झाले. त्यांनी बिरसाला पकडून तुरुंगात टाकून वनवासीपासून वेगळे करण्याचे कारस्थान रचले. बिरसा काही काळ नजरेआड झाला म्हणजे वनवासी त्याला विसरून जातील हा या कारस्थानामागचा हेतू होता. म्हणून त्याला बोलू बिरसा म्हणजे वेडा बिरसा घोषित करून तुरुंगात डांबण्याची त्यांची योजना होती. या कारस्थानानुसार बिरसाला अटक करण्यासाठी बनगावाहून पोलीस इन्स्पेक्टर मियर्स काही शिपायांना बरोबर घेऊन 6 ऑगस्ट 1895ला निघाला व 3-4 दिवस प्रवास करून चालकदला पोहोचला. मियर्सच्या प्रवासाची बातमी बिरसाला मियर्स बनगावाहून निघाला तेव्हाच कळली होती, कारण त्याचे खबरे सतर्क होते.
त्यामुळे बिरसाईतांनी चहूकडून त्यांचे घरावर पहारा ठेवला होता. मियर्स व त्याच्याबरोबर आलेल्या शिपायांना चालकदमध्ये अडविण्यात आले. एका झोपडीत त्यांना कोंडून ठेवण्यात आले. बिरसाने आपल्या अनुयायांना त्या सर्वांची खाण्यापिण्याची व्यवस्था नीट ठेवण्यास सांगितले. हे शिपाई मला कसे कैद करू शकतील आणि कैद करून मला माझी सुटका करण्याचे माहीत आहे. मी म्हणजे शरीर थोडाच आहे. मी रूपांतर करून तुरुंगातून गुप्त होईन व माझ्या जागी त्यांना दिसेल एक लाकडाचा ओंडका, असे बिरसाने आपल्या अनुयायांना सांगितले. केवळ 20 वर्षे वयाच्या बिरसाचा हा आत्मविश्वास दुर्दम्यच म्हणावा लागेल. 3 दिवस वाट पाहूनही बिरसाला कैद करण्याची हिंमत मियर्सला झाली नाही व पोलीस बनगावला परत गेले. बिरसा भगवान आहे ही धारणा मुंडांमध्ये आणखी पक्की झाली. बनगावला परतून मियर्सने रांचीहून बंदूकधारी पोलिसांच्या तुकडीला पाचारण केले. मुरहू मिशनचा रेव्हरंड लास्टी, जमीनदार जगमोहन सिंह यांना बरोबर घेऊन तो पुन्हा चालकदला पोहोचला. बरोबर एक हत्ती पण होता. रात्रीच्या घनदाट अंधारात चोरपावलांनी घरात शिरून त्यांनी बिरसाला कैद केले व हत्तीवर बांधून रातोरात ते बनगावकडे निघाले. बिरसाने कोणताही प्रतिकार केला नाही. आपल्या साथीदारांना पण त्याने त्यापासून परावृत्त केले, कारण संघर्षाची तयारी अजून पूर्ण झालेली नाही तो जाणून होता. आपण लवकरच पुन्हा त्यांच्यामध्ये परत येऊ हे आश्वासन त्याने आपल्या अनुयायांना जाताना दिले. बिरसाच्या अटकेची बातमी सर्वदूर पसरली. तमाड, खुंटी, बनगावपर्यंत त्याची प्रतिक्रिया उमटली. जगमोहन सिंह व रेव्हरंड लास्टी यांना पोलिसांचे संरक्षण घ्यावे लागले. मोठ्या संख्येने वनवासी बनगावकडे जाऊ लागले. त्यांनी ठाण्याला वेढा दिला. परंतु हे सर्व करताना त्यांनी शांती ढळू दिली नाही. कोणी बोटसुद्धा उचलले नाही. आम्हाला आमच्या भगवानला बघू द्या एवढीच त्यांची मागणी होती. भगवान म्हणता तर कैदेत कसा? इन्स्पेक्टरने विचारले. लोकांनी उत्तर दिले, तशी इच्छा त्यांना झाली म्हणून, पण ते कैदेत असेपर्यंत आम्हाला पाप लागेल म्हणून आम्ही उपवास करीत आहोत. त्यांचे दर्शन झाल्याशिवाय आम्हाला अन्नग्रहण करता येणार नाही. पण दर्शनाऐवजी त्यांच्यावर लाठीमार करण्यात आला. 30 वनवासींना अटक करण्यात आली. परंतु बिरसाविरुद्ध कायदा सोडल्याचा कोणताही आरोप लावता येईना म्हणून इन्स्पेक्टर मियर्सने त्याला पागल ठरवून अटकेत ठेवण्याचा डाव टाकला. त्यासाठी रॉजर्स नामक एका चिकित्सकाला कलकत्त्याहून पाचारण करण्यात आले. 2-3 दिवस बिरसाची सर्व प्रकारे तपासणी केल्यानंतर त्याने अहवाल दिला की कोणी स्वतःला भगवान म्हणवून घेता एवढ्यासाठी त्याला वेडे ठरविता येणार नाही. पौर्वात्य संस्कृतीत याला मान्यता आहे. शासनसंस्थेविषयीचा बिरसाचा राग अकारण नाही. म्हणून डॉक्टर रॉजर्सने निष्कर्ष कळविला की बिरसा ना वेडा आहे ना गुन्हेगार. मुंडा जर त्याला भगवान मानीत असतील तर त्यात नवल वाटण्यासारखे काही नाही. रांचीचे कमिशनर स्वतः बिरसाला भेटायला पोहोचले व त्याने वनवासींना भडकवू नये म्हणून सांगू लागले. पण बिरसाने त्यांना उपकृत करण्यास नकार दिला.
बनगावहून त्याला खुंटीला नेण्यात आले, परंतु तेथेही तणाव वाढला. मग सैन्याच्या पहाऱ्यात रांचीला घेऊन गेले. रांचीला कालीकृष्ण मुखर्जी हे न्यायाधीश होते. त्यांच्यासमोर खटला चालला. त्यांना मुडारी समजत असे. त्यांनी सर्वांना निर्दोष मुक्त केले. तेव्हा गोऱ्या शासकांनी त्यांचीच बदली करून टाकली व सर्व मुंडांना परत कैदेत टाकले. पुन्हा गोऱ्या डेप्युटी कमिशनरसमोर खटला चालला आणि मुंडांना सरकारविरुद्ध चिथावणी दिली या आरोपाखाली 19 नोव्हेंबर 1895 रोजी बिरसाला 2 वर्षांसाठी सक्त मजुरीची शिक्षा ठोठावण्यात येऊन हजारीबाग जेलमध्ये रवाना करण्यात आले. इतरांना 20-20 रुपये दंड ठोठावण्यात आला. धन्यवाद.